आज सकाळी आमच्या देवस्थानचं पुजारी जे सकाळी पाचां सुमार उठून सकल आयला तो फुलं काढपास दवता तसेच त्यांना ती निदर्शनास आले की हंगाक तरी शिमेट सकल पडिले आशिले ते ताणे बारीकसणेन जर पहिले जे जो देवळाचे बाहेर जे दोन नर्तकीची मुर्ती आरी एक विघ्न संतोषी मनशान ते डेमेज केले असा त्यांना आता पोलिस आयल्ले असा आम्ही कमिटीचे सगळे पदाधिकारी जे सदस्य असा ते सगळे आयल्ले असा आणि आम्ही पोलीस तपास चालू असा तुमक संशय असा संशय कोण कोणतरी एक माते फुरी असतो ना जो समाजा भीतर काहीतरी टेड निर्माण करपी शकता आम्ही काय असे हे म्हणना पण आम्ही एक देवाकडे एक प्रार्थना करता की देवी मातेनच सगळे कोण असे बेगीन धरून दिवचो तुम्हाला दिसता की हो चोरी असलो की मागीर डॅमेज करून गेलो असे किती चोरी म्हणल्यार देवस्थाना भितर आणि खंयच काय डॅमेज ना फक्त ज्यो दोन्ही आसा त्योच डॅमेज केल्ल्यो आसा बाकीचे दरवाजे जे खिडकी जे आसा त्यांचे लॉक जे आसा ते सगळे सुरक्षित खंयच डॅमेज ना खंय तरी हो तुमकां दिसता की पोलीस बंदोबस्त आणि कडक पोलीस बंदोबस्त पहिली तशें पोलीस पेट्रोलिंग जाता हांगा पोलीस बस... पेट्रोलिंग जाता भोवता ते हांगा माझ्या ऑफिसाच्या सैडीन सातेरी देऊळ सारखे जागृत देवस्थान ह्या वाटाराचे हे वाटाराचे आमचे जे आज ती घटना झाल्या मग सी सी टी वीचे कॅमेरा जो असा तो कॅप्चर केला इंस्ट्रक्शन दिलं इमिजिएटली कोण आता ट्रेस करून अरेस्ट करी दाखयता की सोशल युवन सोशली मेंटलिटी ही आमची या वाठाराचे थोडे मनशाची आज वेरी रॉंग हो गोष्टी पूर्वी खूप वर्ष पहिली जाताल आणि त्यांना मागे त्याला एकट्या दुरून मागे व्हिलो आणि ते आता जायना ना म्हणजे कुठून जाऊक लागले व्हेरी बॅड आणि असली गोष्टी जाऊक जाय ना आज दोन इन्सिडंट झाले की तो हा मोडून असे सी सी टी व्ही कॅमेरा दिसले आणि मागे आमच्या साईडी सर्वोदय स्कूल त्यांचा रूम फोडलो सो ही सगळी गोष्टी मला दिसतं आमच्या हातू भीतर आमचे कुचडे सी सी टी कॅमेरा म्हणजे त्यांना घातले ते चल ना तर कुठून रिवाईव्ह करून आता सी सी टी व्ही कॅमेरा करू पडतले हा म्युन्सिपल्टीटीक सांगतो रिक्वेस्ट करतो आणि कसे करून बेगिना बेगीन जे पुलीस स्टेशन मॉनिटरींग सीसीटीव्ही आता लोकांनी सीसीटीव्ही कॅमेरा माझ्या ऑफिसात जे असा जे घराकडे असा सगळेकडे आता ते लोकांचे सी सी व्ही तर पोलीस स्टेशन मॉनिटर सी सी टीव्ही ही दिसत इम्पॉर्टंट असा आता आणि ऑनरेबल चीफ मिनिस्टर हे आखे असे करपाक जे आज त्यांनी काल बजेटात खूप बरे अनाऊन्समेंट केले पण सी सी टीव्ही मला त्याच्या लक्षात येऊ ना ते ही गोष्टी आयटी इन्फ्रास्ट्रक्चर अंडर गोयां जे हर घर फायबरा भितर सी सी टी व्ही मॉनिटरीटलीस्ट टाउन एरिया हे जाय हांव पी आय घेवन फुडें असेम्ब्ली सेशन जातरी ते जा कशें करप त्या मिटींग घेऊन सी सी टी व्ही मॉनिटरी एटायर स्कुचऱ्या जे पयलीं आशिले ते रिवायव करून परतून चालू प्रयत्न करय